राम राम मित्रांनो, आज आपण आलेलो आहे केद्राई येथे. तर अं, केद्राई हे देवस्थान खूप जागृत देवस्थान आहे. तर याचा महिमा पण खूप अं, अति आघात आहे. तर अशा केद्राई मातेच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहे. तर केद्राई हे ठिकाण साधारणतः नाशिक मालेगाव हायवे, त्या हायवे वरती वडाळी भोई, वडाळी गावा वडाळी भोई गावापासनं केद्राई साधारणतः चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती आणि नाशिक वरनं वडाळी भोई पन्नास पंचावन्न किलोमीटर आहे. आणि जर मा- मालेगावकडनं येणार असाल तर मालेगावपासनं पण पन्नास पंचावन्न आहे वडाळी भोई आणि वडाळी भोईपासनं केद्राई मातेचं मंदिर चार पाच किलोमीटर वरती आहे मित्रांनो. तर अं, या अशा मंदिराविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर आपल्या बरोबर जे ट्रस्टी आहे ते भाऊसाहेब भाऊ, तर ते आपल्या बरोबर आहे. आपण त्यांच्याकडनं थोडक्यात माहिती जाणून घेऊ.
नमस्कार. तसं केद्राई मातेबद्दल अ, माहिती सांगण्याची आपली इतकी बी पात्रता नाही किंवा आपण इतकी माहिती सखोल घेणं अवघड आहे, कारण ती एक स्वयंभू आहे.
हा हा
अ, स्वयंभू म्हणजे असे आपल्या भारतामध्ये एकशे आठ शक्तीपीठ आहे आणि त्याच्यानंतर बाकीचे जे आहे ते आदिपीठ आहे.
हा. हा हा
त्याच्यात अ, साडेतीन शक्तीपीठ महाराष्ट्रामध्ये आणि आदिपीठ तर असंख्य आहे.
हा हा
म्हणजे आदिपीठ जर म्हटलं तर खेड्याला आहे, अ, चांदवडला आहे, खडकवासला आहे, असे असंख्य आदिपीठ आहे. शक्तीपीठ आणि आदिपीठ ही वेगळे वेगळे, म्हणजे अंश सतीचाच, परंतु शक्तीपीठ आणि आदिपीठ वेगळे वेगळे.
हा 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 हा
पण केद्राई मातेचं जे महात्म्य जे म्हटलं ना, तर ते सुद्धा सतीच्या अंशापासूनच आहे.
हा हा
पूर्वी इथं दंडकारण्य होतं. या दंडकारण्यामध्ये सप्तऋषी राहत होते.
हा.
म्हणजे त्र्यंबकेश्वरला गौतम ऋषी राहत होते, नाशिकला कपिल ऋषी राहत होते, पारेगावला पाराशर ऋषी राहत होते, मार्कंड पर्वतावर मार्कंड ऋषी राहत होते.
हा हा
त्याच्यानंतर इकडं करंजी म्हणून आहे, तिकडे कर्दम ऋषी राहत होते. इकडं अगस्तीला अनकाईला अगस्ती ऋषी राहत होते. म्हणजे सप्त ऋषी हे आपल्या या अं, या ठिकाणी राहत होते. तर मग ज्या वेळेस काळ असा जस चढ उतारासारखा राहतो, राक्षस काळामध्ये राक्षसाचं जेव्हा उत- वर्चस्व वाढलं त्यावेळेस अं, दैवी शक्तीला हानी पोचायला लागली.
हा
मग त्यावेळेस बऱ्याचशा ठिकाणी नासधूस झाली. त्याच्यानंतर यवनाच्या काळात नासधूस झाली. परंतु हे जे जागृत शक्तीपीठ राहिले, ज्या जागृत आदिपीठ राहिले, यांचं वालं अं, स्थान महात्म्य हे कमी नाही झालं. तर तशीच आपली ही केद्राई देवस्थान हे आहे ना, हे पुरातन आहे. म्हणजे याचा वाला उल्लेख कमीत कमी सहा पुराणामध्ये आढळतो. शिवसर्वोदय शास्त्रात आढळतो, त्याच्यानंतर अं, काशीखंड कथासारमध्ये आढळतो, त्याच्यानंतर अं, नवनाथ भक्तिसारमध्ये थोडाफार उल्लेख येतो, अं, देवी महात्म्यामध्ये मा- त्याचा उल्लेख येतो.
हा
त्याच्यानंतर भागवती रामायण, एकनाथी रामायणामध्ये सगळ्यात जास्त उल्लेख येतो. म्हणजे तो कसा का ज्यावेळेस श्रीराम पंचवटीत आले तर अरुणाचा मुलगा जटायू जटायू त्याला भेटला, त्याचे पंख कापल्यानंतर त्यांनी त्यांचं वाला विचारलं होतं, तुम्ही कोणत्या वंशातले?
हा हा हा.
तर त्यांनी सांगितलं की मी अं, विंता देवीचा नातू, म्हणजे विंता आणि कद्रू या दोघीच हे हे सवती म्हणजे कश-, काश्यप ऋषीच्या या पत्न्या इथं, म्हणजे हो हो या दोघी ज्या आहेत त्या काश्यप ऋषीच्या पत्न्या आहे.
हा हा. या या ज्या आई या. हम्म.
तर ती विंता देवी ही, अं, विंता देवीचा नातू सांगितल्यामुळं त्यांनी सांगितलं की संपत्तीचा पोरगा, संपत्ती अरुणाचा पोरगा, अरुण विंता देवीचा पोरगा.
बरोबर. हा हा.
म्हणजे ती त्यांनी जेव्हा वंशावळ सांगितली तेव्हा मग दंडकारण्यात श्रीराम आले तेव्हा सांगितली.
हा.
म्हणजे त्याच्या आधीच हे काही वर्षापूर्वीच जागृत देवस्थान आहे.
हा हा हा. याच म्हणजे इथं केद्राई माता कशी आली किंवा काय याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना.
केद्राई माता कशी आली म्हटल्यापेक्षा अं, हे जे कश्यप ऋषीला तेरा पत्न्या होत्या, तर तेरा पत्न्यापैकी दोघींना संतान प्राप्ती नव्हती, म्हणजे विंता आणि कद्रू या दोघींना मुलबाळ नव्हतं.
हा. बरोबर. हा.
मग त्यांनी अं, पुत्र कामिष्टी यज्ञ केला, सगळ्या गोष्टी केल्या.
हा.
मग त्यांनी शेवटी काय केलं, काश्यप ऋषीने ब्रह्मदेवाकडे विचारणा केली तर अं, मा या दोघींना मुलबाळ झालं पाहिजे.
हम्म.
मग क- ब्रह्मदेवानं सांगितलं की तुम्ही दंडकारण्यामध्ये जा आणि त्या ठिकाणी ज्या अं, सती देवीचा अंश तिथं पडलेला आहे तर त्या ठिकाणी शंकर पार्वतीने येऊन परत पार्वतीला गर्भकांड महिमा सांगितली होती या ठिकाणी.
हा हा. हा. कुठे इथं या जागेवरती?
हो, म्हणजे ज्यावेळेस दक्ष राजाच्या साठ कन्यापैकी जी सती जी होती तिने यज्ञकुंडात उडी मारली होती, तर तिचे अंश विष्णून म्हणजे तिच्यावाले देहाचे तुकडे केले ना, तर ज्या ठिकाणी अवयव पडले त्या ठिकाणी शक्तिपीठ तयार झाले आणि ज्या ठिकाणी बाकीचे भाग जे पडले तिथे आदिपीठ तयार झाले.
हा हा. हो बरोबर आहे. हा हा. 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 हा हा.
तर मग शंकर भगवानाचा नंतर पार्वती संगत म्हणजे सती अव- अवतार संपल्यानंतर पार्वतीनं हिमालयाच्या पोटी अवतार घेतला आणि ती परत शंकराशीच लग्न झालं.
हा.
मग शंकराशी लग्न झाल्यानंतर त्यांनी काय केलं का पृथ्वी भ्रमण करायचं.
हा हा हा.
मग पृथ्वी भ्रमण करीत असताना ते या ठिकाणी आले, म्हणजे खडकओझर या अं, ठिकाणी आले आणि तिथे विचारलं तर इड तुमचं हे सतीचा अंश आहे.
पृथ्वी गावामध्ये.
मग त्यांनी सांगितलं का इड आपण थांबले या निसर्गरम्य खडकाच्या कुशी सांगितलं. तर पार्वती मातेची अशी इच्छा झाली का मला ग्र- गर्भकांड महिमा सांगावा शंकरानं.
हा हा हा.
मग पार्वती मातेनं हट्ट धरल्यामुळे ते इड थांबले आणि गर्भकांड महिमा तिला म्हणजे गर्भ प्रकरण पूर्ण सांगितलं ह्या जागेवर.
या या जागेवरती.
म्हणजे त्या सर्वोदय शास्त्रामध्ये त्याचा उल्लेख आहे, बऱ्याच अं, याच्यामध्ये उल्लेख आहे.
हा हा.
तर ह्या ठिकाणी गर्भ प्रकरण सांगितल्यामुळं मग पार्वती बोलली का तुम्ही ह्या ठिकाणी मला हे सांगितलं नाही, ह्या जागेला काहीतरी वरदान द्या.
हा इथं बुवा, या जागेसाठी.
हा, मग शंकरानं सांगितलं की जो कोणी इड हवा कोणी येईल मनोभावे सेवा करील अनुष्ठान करील, इड गर्भ प्रकरण सांगितल्यामुळं यांना संतान प्राप्ती होईल या ठिकाणी.
हा.
म्हणजे अशी ही आख्यायिका आहे पुराणामध्ये.
हा हा. हा, तर अं, भाऊ इथं जे आमुषा पौर्णिमेला किंवा कोणत्या वारी जास्त गर्दी राहते किंवा असं काही असं काही?
अमुषा पौर्णिमाला जास्त गर्दी राहते, इतर वारी पण राहते, पण नवस पूर्तीसाठी इतर वारी गर्दी राहते, पण नवस करण्यासाठी अमुषा पौर्णिमाला गर्दी राहते.
हा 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 इतर वारी? हा हा. हा, ती नवस नवस बद्दल पण आम्ही ऐकलेलं आहे, बऱ्याचशा जणांच्या तोंडून पण ऐकलेलं आहे, तर त्यांना मूल बाळ वगैरे होतं किंवा काय, ते ते काय बा बाकीच्यांचं लोकांचं म्हणणं काय या गोष्टींबद्दल?
नाही, बाकीच्याच म्हटल्यापेक्षा मग तो पुराणामधलं बोलू शकतो आपण, असं संकलन करून या गोष्टीचं.
हा
तर आता हजारो लोक येतात, त्यांना देव पावती, तो विषय तर बाजूला आहे.
हा प्रत्येक
पण काश्यप ऋषीने ज्यावेळेस त्यांना ग- पुत्र कामिष्टी यज्ञ करूनही पुत- पुत्र प्राप्ती झाली नाही, तर त्यांनी इड अनुष्ठान केलं.
हा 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 हा
इड अनुष्ठान केल्यानंतर ही कद्रू देवी म्हणजे ही केद्राई माता, ती विनता देवी, म्हणजे विनता आणि कद्रू या दोघींना अनुष्ठान केल्यानंतरच अं, विनताला गरुड आणि अरुण झाला, दोन पुत्र झाले.
केदराई माता, हा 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 हा
आणि कद्रूला हजार मुलं झाली, म्हणजे सर्पकुळ पूर्ण या ठिकाणी झालंय, तिला झालं.
बरोबर.
म्हणजे इड त्याने शंकर पार्वतींना अं, हे वरदान दिल्यामुळे त्यांना पहिल्यांदा जर अनुष्ठान हे केलं, नवस केला असेल तर काश्यप ऋषीने केला.
हम्म, हम्म. इथं बुवा.
हम्म.
बरोबर. आणि भाऊ इथं शनी महाराजांचं पण मंदिर आहे, तर अं, त्यांच्याबद्दल काही आख्यायिका वगैरे आहे का इथली?
हो आहे ना, शनी महाराजांची पण आख्यायिका आहे इथं. तर शनी महाराजांचं असं आहे, अं, चांदवडच्या त्या साईडला वर्दडी म्हणून गाव आहे.
वर्दडी वर्दडी, हो हो.
म्हणजे अं, तसं विक्रम राजाची कथा आहे ते. शनिदेवाचं म्हटल्यापेक्षा विक्रम राजाची कथा आहे.
हा.
विक्रम विक्रम राजाच्या राशीला शनिदेव आले, म्हणजे ते आता सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी थोडा अपमान केला होता, त्याच्यामुळे शनी देवाने त्यांच्यावर वक्रदृष्टी टाकली.
हो. हा हा
पण वक्रदृष्टी टाकल्यानंतर शनी महाराज घोड्याचा व्यापारी म्हणून आले आणि शनी आपल्या विक्रम राजाला घोड्यावर बसून आणि आकाश मार्गाला ते इथपर्यंत उज्जैनी पासून इथपर्यंत घेऊन आले होते.
बरोबर. हा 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 हा.
पण वारूला घोड्याला वारू म्हणते,
घोड्याला वारू म्हणतो.
हं, घोड्याला एक नाव वारू आहे.
हा हा हा.
तर वारू त्या दरीमध्ये पडल्यामुळं त्या ठिकाणाला वरदडी नाव पडलं. म्हणजे दरडीमध्ये वारू उतरला, त्या ठिकाणाला वरदडी नाव पडलं.
वर्दडी पडलं. हा हा
त्याच्यानंतर विक्रम राजा बा- वरती आल्या आणि चांदवडमध्ये त्याला प्रकाश दिसला.
हा.
प्रकाश दिसल्यानंतर म- पहिलं कसं होतं, प्रकाशाच्या दिशेनं लोक जाणार.
हो हो.
प्रकाश दिसल्यानंतर ते चांदवडमध्ये आले. पूर्वी चांदवडला तमल तमलपुरी नाव होतं, तमलपुरी नाव नग तमलपुरी नगरी म्हणून त्या अं, याचं होतं.
कमलपुरी.
आणि तिथं चांगलं मोठं राज्य कारभार होता इकडं चांदवडला.
हा हा
चांदवड नाव नंतर झालं. मग ते तिथून ते बाकीची कथा नाही सांगत मी, पण शनीची वक्रदृष्टी असल्यामुळं त्या चंद्रसेन नावाच्या राजाच्या मुलीचं लग्न असताना त्यांनी ते नवरत्नाचा हार आणला आणि तो पक्षानं चित्रकारानं एक पक्ष चित्र बनवून दिलं, त्या पक्षानं हार गिळला एक एक मणी.
हा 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 हा
आता त- राजा सांगत होता हे पक्षाने गिळला, पण कोणी खरं मानणार नव्हतं.
हा
मग त्याचे हातपाय तोडून चौरंग करून अं, सात योजन म्हणजे वीस एकवीस किलोमीटर अंतरावर इकडं पूर्वी सगळं वडाचे हे होतं.
हा हा
तर ह्या ठिकाणी चौरंग करून विक्रम राजाला टाकलं गेलं होतं.
इथं आपल्या केद्राई.
हो, या ठिकाणी. मग त्या त्या काळामध्ये राहू, केतू आणि शनी तिन्ही ग्रहाची दशा ही विक्रम राजाच्या याच्यात होती.
हा.
पण विक्रम राजाने काय केलं, या शेजारी शिवलिंग आहे, त्या शिवलिंगाची पार्थिव म्हणजे पूजा करून आणि अं, इड रोज आंघोळ करून आणि चौरंग अवस्थेमध्ये मनोभावी सेवा केली.
हो हो
त्याच्यामुळे परत त्यांना राहू, केतू आणि शनी तिन्ही देव प्रसन्न झाले.
हा हा
तर त्याच्यामुळं इड अं, स्वयंभू राहू, केतू आणि शनी हे अं, तिघ तिन्ही ग्रह आहे.
तिन्हींच पण आहे भाऊ इथं.
तिन्ही ग्रह आहे याच ठिकाणी फक्त.
आणि बरीचशी आम्हाला माहिती पण नव्हती ती तुमच्यामुळं बरीचशी माहिती पण भेटली. शनी महाराजांचं बऱ्यापैकी माहित नव्हतं आम्हाला आणि केद्राई मातेचं पण चांगल्यापैकी माहिती दिली.
हो,
आणि भाऊ ती अं, केद्राई मातेची जी आरती आहे ती तुम्ही स्वतः अं, तयार केलेली आहे असं ऐकलंय आम्ही.
स्वतः तयार केली म्हणजे त्या भगवतीच्या कृपेने, अं, भगवतीच्या कृपेमुळे ते करता आली.
हा हा
जर समजा ती जर तिची इच्छा होती म्हणून मला करता आली, म्हणजे महात्म्य लिहिण्याचं ते त्याच्याचमुळे केलं आणि हे पण त्या भगवतीच्या कृपेमुळेच करता आलं.
हा हा
म्हणजे आपलं तसं स्वतःच काही नाही, तिची कृपा आहे आणि तिच्या चरणावरती मी अर्पण पण करून टाकलेली आहे.
तर इथं जे ट्रस्ट आहे भाऊ ते आता चांगल्यापैकी मंदिराचं पण काम चालू आहे किंवा मस्त पैकी मोठं काम चालू आहे. तर अं, त्याच्यासाठी जर काही जर भाविकांना काही जर अं, मदत वगैरे करायची असेल किंवा काय करायचं असेल तर अं, काही असेल ना कॉन्टॅक्ट वगैरे किंवा काही?
कॉन्टॅक्ट म्हणजे भाविकांना ऑलरेडी पहिलीच खूप मदत केलेली आहे.
हा हा हा
म्हणजे आमच्याकडे पैसा खूप पडलेला आहे, परंतु आमच्या काही तांत्रिक अडचणीमुळं अं, ज्या आम्ही तसा पत्रव्यवहार पण केला.
हम्म. हा हा
ट्र- मी आता हे ट्रस्टी नात्याने बोलतो, तर पत्रव्यवहार पण केलेला आहे आणि त्याच्यावर स्ट्रक्चरल ऑडिट पण केलेलं आहे.
हा हा
म्हणजे या मंदिराचं कामकाज म्हणजे हे संपत आलेलं आहे कार्यकाळ.
हा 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 हा
मग हा कार्यकाळ का संपत आलेला आहे, मग तो मंदिर मोडकळीस झाले मागच्या बाजूने पाहिलं तर, तर ते होईल.
हो हो हो
ते भगवतीची इच्छा असली तर ते कधी पण होऊ शकतं, ते आता आपण नाही बोलू शकते.
हा, हा. तर अं, मित्रांनो, आज आपण केद्राई मातेबद्दल भाऊसाहेब भाऊकडनं बऱ्यापैकी माहिती घेऊ घेऊन घेतलेली आहे. तर अं, याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं आणि एक वेळेस अं, केद्राई मातेचं दर्शन घेण्यासाठी अवश्य या. रामकृष्ण हरी.